बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा, शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा ओव्हरटेक. दूरवर पसरलेल्या त्या हायवेवर लख्ख ऊन पडलं होतं. तो चालवत असलेली नवी कोरी गाडी उपनगराच्या दिशेनं पळत होती. नव्या गाडीची आणि वेगाची धुंदी त्याच्यावर चढली होती. नुकतंच एका नव्या मुलीबरोबर त्याचं सूत जमलं होतं आणि तिला भेटायलाच तो आत्ता चालला होता. गाडी नेहमी नवीच हवी. फक्त गाडीच नाही तर मुलगीही नवीन हवी. कुठलीही गोष्ट जुनी झाली की टाकून द्यायची आणि नवीन वस्तू घ्यायची. आपण तर बुवा नेहमी असंच करणार. असं पुटपुटत त्यानं गाडीचा वेग वाढवला. किंचित उघडलेल्या खिडकीतून वाऱ्याची झुळूक आली आणि डॉन जुआनसारख्या दिसणाऱ्या त्याच्या रंगेल चेहऱ्याला स्पर्श करून गेली. गाडीला बसणारे नाजूक धक्के सुखावहच वाटत होते. त्याला आपल्या जुन्या गाडीची आठवण झाली आणि त्याचबरोबर मनात विचार आला त्याच्या जुन्या प्रेयसीचा. तिच्यापासून तो नुकताच वेगळा झाला होता. तुला मी नकोशी झाली आहे, हो ना? जेव्हा त्यानं वेगळं होण्याचा विषय काढला तेव्हा खिन्न चेहऱ्यानं ती असं म्हणाली होती, काकुळतीच्या सुरात. एरवी जरी ती मॉडेलचं काम करत असली तरी. छे गं, तसं नाही. त्यानं काहीतरी बोलून वेळ मारून न्यायचा प्रयत्न केला, पण ती अधिकाधिक गंभीर होत गेली. पण मला नाही वेगळं व्हायचं तुझ्यापासून. प्लीज मला सोडून जाऊ नको. पण आपल्या दोघांच्याही दृष्टीनं यापुढे एकमेकांशी संबंध ठेवणं निरर्थक आहे असं वाटतं मला. जर तुला भेटता आलं नाही तर मी जीव देईन नक्की. अशा वेळेचं पोरीचं ठरलेलं वाक्य असतं. वेगळं होण्याच्या गोष्टी सुरू झाल्या की पोरगी हे वाक्य बोललीच म्हणून समजावं. अर्थात खरंच तसं होईल असं मानलं तर मग जगात मुलींपासून कुणीच कधी वेगळं झालं नसतं. त्यानं स्वतःची अशीच समजूत घातली. आणि दुसऱ्या मुलीं मुलींमध्ये मन गुंतवलं. ती खरंच तसं करेल असं त्याला स्वप्नातही.
काही दिवसांनंतर तिनं आत्महत्या केली. त्याला ते आठवलं की कसंसंच व्हायचं. अर्थात आपण तोडून टाकल्यानं जर मुलीनं आत्महत्या केली तर कुणालाही वाईट वाटणारच. पण त्याच्या बाबतीत न विसरता येण्याजोगी आणखी एक गोष्ट घडली होती. वेगळं होतानाचे तिचे ते शब्द. मी मेल्यावरही कुठेतरी तुला भेटेनच, नक्की भेटेन. त्यावेळी निदान माझा हात तरी हातात घेशील ना? ती असं का म्हणाली असेल? ते शब्द विसरणं त्याला शक्य नव्हतं. आणि ते शब्द आठवले की धरणी आपल्याला पोटात घेईल तर बरं असं त्याला वाटायचं. मला मुद्दाम दुखवण्यासाठीच ती असं बोलली. त्यावेळी मागचा पुढचा काही एक विचार न करता जे मनात आलं ते बोलून गेली ती. उगीचच मनावर घेतोय आपण. पुटपुटत त्यानं गाडीचा वेग अधिकच वाढवला. ते विचार मनातून झटकून टाकण्यासाठी आता त्याची गाडी पुढे धावणाऱ्या एका मोटारीच्या अगदी जवळ आली. पण त्या गाडीला ओव्हरटेक करणार इत इतक्याच नकळत इतक्यात नकळत त्याने तो प्रयत्न थांबवला. त्या गाडीच्या मागच्या सीटवर कोणीतरी मुलगी बसली होती. ती मुलगी जरी त्याला पाठमोरी असली तरी बरीचशी तिच्यासारखी दिसत होती का? तो जरा वेळ एकटक तिच्याकडे बघत राहिला आणि मग त्यानं मान हलवली. छे, भास होतायत आपल्याला. नक्की भासच. आज काहीतरी झालंय आपल्याला. ती तर कधीच मेली. तिचे विचार डोक्यात असल्यामुळे समोर जी मुलगी दिसेल ती तिच्यासारखी वाटतीये. हे असले विचार मनात येता उपयोगी नाहीत. ते मनातून काढून टाकणं तर फार सोपं आहे. त्या पुढल्या गाडीला ओव्हरटेक करायचं आणि ओव्हरटेक करता करता त्या मुलीचा चेहरा बघून एकदा खात्री करून घ्यायची, संपलं. त्यानं पुन्हा एकदा गाडीचा वेग वाढवला आणि ओव्हरटेक करताना तिच्या चेहऱ्याकडे एक ओझरती नजर टाकली. आ? त्याच्या तोंडून एक किंकाळी बाहेर पडली. शंकाच नव्हती, तीच होती ती. दुसरी कुणी असणं शक्यच नव्हतं. तिनं त्याच्या दिशेनं आपला हात लांबवला होता. घे ना माझा हात हातात, असं जणू म्हणत असल्यासारखा. त्यानं नकळत दोन्ही हातांनी डोकं गच्च दाबून धरलं. जागीच ठार झालाय हा माणूस. पण हा अपघात झाला तरी कसा? तुम्ही पाहिलं तेव्हा विशेष लक्षात ठेवण्यासारखी एखादी गोष्ट?
पोलिसानं आपल्या डायरीत नोंद करता करता त्या पुढच्या गाडीच्या ड्रायव्हरला विचारलं, छे, मलाही काही कळत नाही. त्याने माझ्या गाडीला ओव्हरटेक केलं आणि लगेच पुढच्या विजेच्या खांबावर आदळली त्याची गाडी. अचानक चक्कर वगैरे आली असेल, दुसरं काय. असं असं. पोलिसानं आपली डायरी मिटली आणि सहजच त्या गाडीत डोकावून पाहिलं. तुमच्या गाडीच्या मागच्या सीटवर बसलेली मुलगी जरा वेगळीच वाटते, नाही? अहो, कपड्यांच्या दुकानात ठेवण्याची बाहुली आहे ती. असल्या बाहुल्या बनवण्याचा व्यवसाय आहे ना माझा. ही बाहुलीसुद्धा एका दुकानात पोचवायची आहे. काय हुबेहूब एखाद्या जिवंत मुलीसारखी दिसते. हो ना, ज्या मुलीच्या चेहऱ्यावरून मी ही बाहुली बनवलीये ती मॉडेल फार सुंदर होती. दुर्दैवानं तिच्या प्रियकरानं तिला सोडलं. काही दिवसांपूर्वीच तिनं आत्महत्या केली. कथा समाप्त.